नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर आज मस्त मी सकाळी धिरडे बनवू लागलेत.
थांबा, रंग वाढला त्यांनी रंग मला कळत नाही काही रंग बाना.
ज्वारीचं पीठ नाही भेटलं.
नमस्कार, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर आज मी मस्त गॅस खाली घेतलाय. तर इथे मस्त असे धिरडे करू लागले, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. आज खायचे दादूला आम्हाला आमरस आणि धिरडे.
राहू दे, हात राहू दे.
असे छान धिरडे करू लागले.
राहू दे ना भाऊ, राहू दे ना शिवाशी.
तर हे बघा, तरी ते करून ठेवलं एकच पहिलं, इतकं छान झालेलं आहे मस्त.
पप्पा करून द्या ना.
नाही, राहू दे बरं.
आणि डायरेक्ट गव्हाचं आहे. आणि इथं दादू आणि दादूचे पप्पा आंबे पिळू लागले तर रस करण्यासाठी आहे का नाही हो?
धुवून घेऊ का पप्पा एखादं?
इकडे पाहून मग करायचं. तर आज झाले आमचे आंबे करणं. आणि ते मी स्पेशल डायरेक्ट गव्हाचं पिठाचंच क- करू लागले धिरडे.
न.
तर हे बघा, असं भिजून घ्यायचं पीठ या प्रकारे. करा एवढं पुरं करूच
हा हा.
नाही ठेवत.
तुकडे करायचे बापाचे.
त्याच्यामुळं कधी चमचा
मी ब- हे चालतं ना.
करा अजून खा एवढं करून बाकी तुकडे करून दे खेळत
थांबा. हे बघ पप्पा, नीट पाहून घ्या.
आता राहून द्या नाही होत तर नंतर खा.
हे बघा, आता मी मम्मी कुरड्याचा भुगा तळती आहे. इडं तिरडे केलेले आणि पापड, उडदाचे आणि तांदळाचे पापड बी झाले. हे बघा, पप्पा आहे ना भाज्याचं पीठ हे करते.
आता केले आता भजे खायला चिवस बसासाठी.
काय?
गव्हाचं पीठ घेतलं बघा, गव्हाचं पीठ घेतलं नाही ना, कशाचं पीठ आहे तुम्हाला
बरं झालं ना आता, गण घटवट झालं ना.
गावाचं गावाचं.
घट वाट काय नाही मग घट वाटलं होतं तुम्हाला ते भजे पीठ असं कालते का?
किती ते गावात पीठ.
आता
पाहिजे पप्पाने इतकं पतलं पीठ केलंय.
मम्मी रंग बदलाला का कोणी?
बदलून दे.
बॅग घेऊ.
हा घे.
टेड्डी.
चल ना. बॅगीन भाऊ दुसरं
चांगलं नाही ना व्हिडिओ अंधारामुळं.
नस नस करते करत जाऊ दे, काय नाही होत.
तिथे झालंच नाही का अजून?
मी सांगेन नंतर काय सांगत. नस नस करते पोरगी हर्षू.
त्याच्या संपूर्ण
दिसा पुरता बरं.
हे.
कुठे टाकलीस तू तिच्या?
तुटला एक. द्यायचं दीदी.
कसं झालं दादा जेवण? हम्म?
एक नंबर.
एक नंबर झालं का? झाले हो भजी आमरस. हा.
एक नंबर आलो.
पापड झालं भारी बाबा मुगाच्या.
पापड पण छान झाले.
उडदाचे.
हे लय भारी आहे. हे दे ना मम्मी. ह्यो पापड एक
मुगाचे पापड.
हे हे
काय बेटा?
तांदूळ काय नाही भजे.
भजे खान जरा. आणि पहा ना, कुरड्याचं बघा आपल्याला डायरेक्ट कुठे येतं कुरड्याचा. कुरड्या केल्या त्या इकिल्या आणि घरी कुरड्या नाही राहिल्या. पाऊस सुरू झाला आपल्याला, आज पाऊस पडा. मस्त असं बघा टाकून खाणार आहे.
मम्मी त्या काय ते पुस्तक दी ग.
एकदम मस्त असा मुगाचा पापड,
ग त्या
तांदळाचा पापड.
हा.
थोडासा अंधाराचा प्रॉब्लेम आहे.
दादूबाईसाठी ना.
ऐ बस.
तर तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझ्या काही लक्षात नव्हतं, पण माझ्या आता लक्षात आले. आज अक्षय तृतीया होते, तर सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मस्त चालू आहे आता आमच्या इकडे सगळ्यांचे जेवण. तर या मग तुम्ही पण आमच्याकडे जेवण करायला.